नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा, कारण की आपल्याला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेली अकराशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंधरा रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली तेराशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली आठशे ऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार चारशे चोपन्न क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे तेवीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी जास्तीत दर.